हल्लेखोरांवर कठोर कारवाई व्हावी व कोणावरही हल्ले न व्हावे याकरिता हिवरखेड येथील पत्रकार संघाच्या वतीने हिवरखेड पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यात आले. हिवरखेड येथील तरुणावर अकोल्यात हल्ला झाला. हेमंत गावंडे या युवकाचे या हल्ल्यात प्राण गेले, तर ज्येष्ठ पत्रकार विठ्ठल महल्ले यांच्यावर सुद्धा हल्ला झाला व ते जखमी झाले. पोलीस बांधवांनी हल्लेखोरांवर कठोरपणे कारवाई करून या अशा घटनांना आळा घालावा याकरिता हिवरखेड येथील आदर्श पत्रकार संघाचे व ग्रामीण पत्रकार संघटनाचे पत्रकारांनी पोलीस स्टेशनचे दुय्यम ठाणेदार पोलीस उपनिरीक्षक श्रीराम जाधव, प्रफुल्ल पवार, धीरज साबळे यांच्याकडे निवेदने दिली. यावेळी पत्रकार राजेश पांडव, संदीप इंगळे, अनिल कवळकार, धीरज बजाज, जितेश कारिया, सूरज चौबे, अर्जुन खिरोळकर उपस्थित होते.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.